ओके, आपण आपल्या आजच्या विषयाला सुरुवात करूया. आपला आजचा विषय आहे की तुम्हाला पण जर का फेशियल नाही करायचे आहेत तर तुमच्यासाठी फेस पॅक कुठले कुठले बेस्ट आहे आणि मी आजचे सगळे घरगुती फेस पॅक तुम्हाला सांगायला आली आहे. मी एक कन्सेप्ट तुम्हाला सगळ्यांना क्लिअर करेल. ती पहिली कन्सेप्ट म्हणजे ही आहे. पहिली गोष्ट हे लक्षात ठेवा की जो लुक फेशियलनी येतो तितका लुक तुम्हाला फेस पॅकने नाही येणार. जे आहे ते मी तुम्हाला रिअल सांगते. असं नाहीये की हा तुम्ही हे फेस पॅक लावा आणि एका वॉशमध्ये तुम्ही चंद्रासारखे चमकाल, असं बिलकुल नाही आहे. फेशियल हे फेशियलच आहे आणि फेस पॅक हे फेस पॅक आहे. एकदा फेशियल केल्याने तुमच्या चेहऱ्यावर चाळीस ते पंचेचाळीस दिवस ग्लो राहतो हे आहे. आणि एकदा फेस पॅक लावल्यानंतर तुमच्या चेहऱ्यावर चोवीस ते अठ्ठेचाळीस तास ग्लो राहतो. म्हणजे थोडक्यात याचा अर्थ काय आहे की तुम्हाला फेशियल हे चाळीस पंचेचाळीस दिवसातून एकदा करायचं आहे, पण फेस पॅक हा तुम्हाला अठ्ठेचाळीस तासातून हा लावायचाच आहे. ओके, दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट, कुठलाच फेस पॅक रोज लावायचा नाही. ओके, कुठलाच फेस पॅक रोज लावण्याचा नाही आहे. कुठला पण फेस पॅक हा एक दिवस आड लावण्यासाठी असतो. ओके, कुठलीच गोष्ट ही नियमित रोज रेग्युलर चेहऱ्यासाठी मी सांगते हा, जी तुम्ही एक्स्ट्रा करतात ती म्हणजे तुम्ही सीटीएम करा, रोज करावंच लागणार आहे तुम्हाला. ठीक आहे, एस पी एफ लावणं, thank you so much Anushree ma'am. S P F लावणं किंवा तुम्ही क्रीम लावणं, moisturiser, night cream, under eye cream हे तुम्हाला रोज करायचंय. ठीक आहे, पण फेस पॅक हा रोज लावायचा नाही आहे. ओके, तर आपण फेस पॅक बद्दलची माहिती घेऊया. कोणत्या स्किनसाठी, कोणत्या स्किन टाईपसाठी आणि कुठल्या कुठल्या प्रॉब्लेम्ससाठी कोणते कोणते फेस पॅक आहे त्याच्यावरची मी माझ्याकडची जी माहिती आहे ती तुम्हाला सगळ्यांना देते. आणि त्यासोबतच तुम्हाला जे प्रॉब्लेम आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, म्हणजे मी तुम्हाला तुमचे जे thank you so much. मी रोज सारखीच तयार होऊन आलेली आहे. Thank you so much, thank you. तर मी रोज सारखीच कुर्ती घालून आलेली आहे, फक्त एवढं की पॅटर्न्स बदलले की लुक बदलत राहतो, बाकी दुसरं तिसरं काही नाही. म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगते ना, माझी रोजची स्लीव्हची जी असते तर ती एवढी असते. आज स्लीव्ह शॉर्ट आहे, आजचा जो नेक आहे तो कॉलर नसून गोल नसून थोडा डीप गोल आहे, म्हणून जो लुक आहे तो लुक चेंज झाला. ओके, तर आपण आपल्या विषयावर येऊया. तुम्हाला जे पण स्किनचे प्रॉब्लेम्स असतील ते मला ओके, ठीक आहे मॅम. ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, मी तुम्हाला त्याच्यावरचे फेस पॅक जे आहेत ते पण लगेच सांगायला सुरुवात करते. ठीक आहे, आपण सर्वात पहिलं घेऊया ते म्हणजे ऑइली स्किन. ऑइली स्किनसाठी तुम्हाला कोणता फेस पॅक गरजेचा आहे? जर तुमची स्किन खूप ऑइली असेल तर तुम्हाला मुलतानी माती हा एकमेव असा फेस पॅक आहे जो अतिशय उत्तम प्रकारे तुमच्या चेहऱ्यावर काम करतो. ज्यांची स्किन खूप तेलकट आहे त्यांनी मुलतानी माती सोडून दुसरा फेस पॅक लावू नका. ओके, एक दिवस आड तुम्ही मुलतानी माती तुमच्या चेहऱ्याला लावा दहा ते पंधरा मिनिटं. आणि हा मुलतानी माती प्लीज गुलाबजल मध्येच भिजत घालायची, कारण की ऑइली स्किनवाले मुलतानी माती जर दुधात भिजत घालतील तर ते मॉइश्चरायझर बनते आणि त्यांनी चेहरा आणखीन तेलकट बनेल. म्हणून मुलतानी माती ही चांगल्या ओरिजिनल गुलाबजलमध्येच मिक्स करायची. ओके, दुसरी गोष्ट की ज्यांची स्किन ऑइली आहे आणि ज्यांना खूप सारे पिंपल्स आहेत किंवा ड्राय स्किन किंवा कॉम्बिनेशन स्किन, ज्यांना पण खूप जास्त प्रमाणामध्ये ना पिंपल आहेत, तर पिंपलवाल्यांनी आपलं जायफळ असते, सगळ्यांना माहिती आहे ना, मसाल्यामधलं जायफळ, मसाल्यातलं जायफळ घ्यायचं आणि ते सहाळ्यावर पूर्णपणे उगळायचं. दुधाचे तीन ते चार थेंब टाका आणि त्याच्यावर ते जायफळ जे आहे ते घासा आणि ते उगळल्यावरचा जो लेप असतो ना तो तुम्ही तुमच्या पिंपलला लावा. हा लेप तुम्हाला रोज रात्री झोपताना लावायचा आहे किंवा एक दिवस आड लावायचा आहे. तुमच्या पिंपल्स ह्या पूर्णपणे जातील. मी हंड्रेड पर्सेंट गॅरंटी घेते या गोष्टीची. पंधरा दिवसात पिंपल्स जातात म्हणजे मी पंधरा दिवस बाय the way खूप बोलली आहे. ज्यांनी पिंपलला जायफळ लावलंय त्यांना वन नाईट मध्येच फरक दिसायला लागतो. आणि ही गोष्ट तुम्ही मुलांवर पण ट्राय करू शकता, जे मुलं स्कूलला वगैरे जात आहेत, ज्या मुली टीनेजमध्ये आहे, ज्या स्कूलला जात आहेत, कारण की हा एक नॅचरल हे आहे, रेमेडी आहे, तर तुम्ही ही मुलां मुला मुलींवर पण ट्राय करू शकता. रात्री झोपताना चेहरा स्वच्छ धुवायचा आहे आणि दगडावर छान दोन ते तीन तेल तेला सॉरी दुधाचे थेंब टाकायचे आणि त्याच्यावर ते जायफळ घासायचं आणि ते उगळल्यावर जो लेप असतो तो लेप त्या पिंपलवर रात्रभर लावून ठेवायचा आणि सकाळी उठल्यावर चेहरा धुवून टाकायचा. पिंपल्स खरंच चालल्या जातात. तीन ते चार दिवसांमध्ये तुम्हाला पिंपल्स ज्या आहेत तर त्या पूर्ण बसलेल्या दिसतात. दहा पंधरा दिवस कंटिन्यू केले तर पिंपलचे डाग जे आहेत ते डाग पण चालले जातात. ओके, आता आपण ड्राय स्किन वाल्यांसाठी फेस पॅक बघू. ज्यांची स्किन ड्राय असते त्यांना फेस पॅकची पहिली गोष्ट खूप गरज नाहीये, कारण की ऑलरेडी स्किनमध्ये ऑइली वाल्यांसाठी स्किन फेस पॅक खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. ड्राय स्किन वाल्यांनी फेस पॅक जो आहे तर तो फेस पॅक तीन ते चार. आता जर मॅम तुमचा माईक अनम्यूट झाला तर मी तुम्हाला या मीटिंग मधून काढून टाकेल.
ज्यांचं स्किन ड्राय आहे तर त्यांना रेग्युलर फेस पॅक लावायची गरज नाही, त्यांनी दोन ते तीन दिवस आड फेस पॅक लावायचा. ठीक आहे. तर त्यांचे फेस पॅक कुठले, ज्यांची स्किन ड्राय आहे, मध घ्यायचं, मधामध्ये बेसन पीठ टाकायचं, त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आणि ते मिक्स करायचं आणि ते तुम्ही चेहऱ्याला लावायचं. दहा मिनिटांनंतर हँड चांगले हात ओले करायचे आणि पूर्ण चेहऱ्याला मसाज करून काढायचा. याच्यामुळे चेहऱ्यावरची टॅनिंग दूर होते, चेहऱ्यावर ग्लो येतो, ड्रायनेस कमी होतो, स्किन एकसारखी दिसते. ओके, आता एवढ्या वेळापर्यंत तुम्हाला सगळ्यांना हे कळालंय की सर्वात पहिले तुम्हाला तुमचा स्किन टाईप ओळखणं खूप गरजेचं आहे. खूप महिलांना आपल्या स्किनचा टाईप कसा आहे ना तोच ओळखता येत नाही. काही महिलांचं असं असते, त्यांचा मधूनच चेहरा ड्राय होतो, मधूनच चेहरा ऑइली होतो आणि मधूनच चेहरा कॉम्बिनेशन राहतो. हा खूप जणींचा प्रॉब्लेम आहे की त्यांना त्यांची जी स्किन टाईप आहे तर ती स्किन टाईप ओळखता येत नाही की नेमकी आपली स्किन टाईप कशी आहे. आणि सिंपल शब्दांमध्ये की आपला हा जो हात आहे या हातावरून हात फिरवून बघा, जर तुम्हाला इथे ऑइली आणि चिपचिप वाटत आहे तर तुमची स्किन ऑइली आहे, इथे तुम्हाला ड्राय वाटत आहे तुमची स्किन ड्राय आहे. नाही तर छान असे नख घ्यायचे आणि याच्यावर असे ओरखडायचे, जर याच्यावर पांढरे डाग आले तर समजायचं आपली स्किन ड्राय आहे आणि याच्यावर जर पांढरे नख नाही उमटले गेले तर समजायचं आपली स्किन ऑइली आहे. ओके, दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट की तुमच्या नाकाच्या इथे इथे जर तेल जमा होत असेल तर तुमची स्किन ऑइली आहे. ओके, स्किनचं स्ट्रक्चर इथे कळतं, कुठे, हे नाकाच्या जवळ. ओके, जर इथे तेल जमा झालेलं आहे तर तुमची स्किन ऑइली आहे. इथे खूप स्किन ओढलेली आणि ड्राय वाटते तर तुमची स्किन जी आहे ती ड्राय आहे. ओके, कॉम्बिनेशन वाल्यांना इथे काहीच फील नाही होत तर त्यांना कळून जाते की त्यांना अं, काहीच नाही, इथे ड्रायनेस पण नाही आणि ऑइली पण नाही, म्हणजे त्यांची स्किन जी आहे ती ऑइली आहे. ओके, आपण फेस पॅकमध्ये ड्राय स्किन वाल्यांसाठी एक फेस पॅक बघितला. दुसरा फेस पॅक मी ड्राय स्किन वाल्यांसाठी स्पेशली सांगेल की तुम्हाला मध खूप गरजेचं आहे, चेहऱ्याला मध लावणं खूप गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, ज्यांच्या चेहऱ्यावर डाग आहे, ज्यांच्या चेहऱ्यावर वांगाचे डाग आहे, पिंपल्सचे डाग आहे किंवा कसले पण ज्यांच्या चेहऱ्यावर डाग पडलेले आहे त्यांना ना मी सर्वात पहिले एक गोष्टीची रिक्वेस्ट करते आणि ती रिक्वेस्ट ही करते, मला सांगा बरं कोणाकोणाच्या चेहऱ्यावर वांगाचे डाग आहे किंवा पिंपल्सचे डाग आहे? ओके, एका रात्रीतनं तयार झाले का डाग? आज मी झोपली, उद्या सकाळी पाहिलं अरे बापरे माझ्या चेहऱ्यावर एवढा मोठा डाग येऊन गेला, झालं का? नाही. तुम्हाला वांगाचे डाग तयार होण्यासाठी किमान नव्वद दिवस लागलेले आहेत. ऍक्च्युली डाग तयार होण्यासाठी नव्वद दिवस लागतात.
तर लक्षात घ्या, तो डाग जाण्यासाठी पण नव्वद दिवस लागतील. आणि मी अगदी सिंपल शब्दांमध्ये जर सांगायला गेली, जे रिअल कोरफडीचं पान आहे त्यातला गर रोज नव्वद दिवस न चुकता लावून बघा आणि नाही रिझल्ट आला तर मग सांगा. रोज काहीच नका करू, एकदम एवढूसा पानाचा तुकडा घ्यायचा. तुमच्याकडे नसेल ना कुंडी आणा, कुंडीत ना कोरफड लावून टाका. रोजचा एवढा एवढा तुकडा घ्या, कापा आणि ते जे कोरफड आहे ना ते तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर वांगांच्या डागांना लावा. नव्वद दिवस कंटिन्यू करा, तुमचे डाग नक्की नव्वद दिवसांमध्ये गेलेले राहतील. दुसरी महत्वाची गोष्ट, वांगाच्या डागांवाल्यासाठी मी नेहमी एक गोष्ट सांगते, तुम्हाला बेस्ट उपाय आहे आणि तो म्हणजे फक्त आणि फक्त बटाटा. वांगाचे डाग हे बटाट्याने जातात, दुसरा ऑप्शन नाही आहे. बटाटा खिसा, बटाट्याचा रस काढा, त्या बटाट्याच्या रसामध्ये थोडीशी कॉफी पावडर टाका, थोडीशी बेसन पीठ टाका आणि ते मिक्स करा, त्याच्यात थोडंसं मध टाका आणि तो फेस पॅक लावा आणि जवळपास पंधरा मिनिटांनंतर तुम्ही तो फेस पॅक धुवून टाका. एक दिवस आड ट्राय करा, तुम्हाला खूप चांगला रिझल्ट येईल, खूप चांगला. आणि ज्यांना पण वांगाचे डाग आहे त्यांनी प्लीज व्हिटॅमिन सी फूड खायला सुरुवात करा. व्हिटॅमिन सी फूड खाणाऱ्यांमध्ये वांगाचे डाग कमी व्हायचं प्रमाण खूपच चांगलं दिसलंय. म्हणजे ना बघा, व्हिटॅमिन सी फूड कुठलं कुठलं आहे, आवळा, आवळा खा. मग आता फुकटचे तुम्ही कुठल्या तरी बाबाचे आणि बुबांचे ते आवळकंठ्या आणि ते मुराब्बे नका आणू, त्याच्यात खूप साखर असते. प्रॉपर आवळा खा. एक आवळा आणा, कापा, त्याला काळं मीठ लावा आणि खा. किंवा आवळा घ्या, तो खिसून काढा जाड खिसणीने आणि मग तुम्ही तो खा. वाळत घाला, त्याच्यात काळं मीठ टाका, तो सुकवा आणि मग खा. पण घरी बनवलेला आवळा खा आणि ट्राय करा की आवळा साखरमध्ये टाकून नाही खायचा, त्याचे जीवनसत्व नष्ट होतात. ठीक आहे. आवळा खाण्याची मी सांगते की आवळा खाण्याची सर्वात सोपी पद्धत माझ्या याच्यामध्ये कुठली आहे. आवळा आणायचा, पाच मिनिटं तो पाण्यामध्ये वाफवायचा आणि तो सोलून काढायचा, त्याला काळं मीठ लावायचं आणि तो फॅन खाली वाळत घालायचा आणि तीन ते चार तासानंतर खाऊन घ्यायचा. हे एवढे भले मोठे ढिगटचे ढिग पार दहा दहा किलो आणायचे आणि ते वर्षभर सांभाळायचे, असे उद्योगधंदे नका करू. आहे त्या दिवसांमध्ये चांगल्यापैकी खाऊन घ्या, नंतरून आवळकंठी खा आणि ते मुराब्बे वगैरे नका खाऊ. माझ्या मम्मीने केला होता तो प्रकार, ते खाल्ल्यावर वजनच वाढून जातं. ते खायला खूप भारी वाटते पण एवढी साखर खाल्ली जाते त्याच्यामध्ये की जाम. सो प्लीज आवळा खाण्याचं जी पद्धत आहे ती योग्य ती निवडा. आवळ्याची भाजी सुंदर लागते, तुम्ही आवळ्याची भाजी खाऊ शकताय, आवळ्याचं लोणचं घालू शकताय, लोणचं घाला, लोणच्यामध्ये गूळ टाका आणि मग तुम्ही तो आवळा जो आहे तो आवळा.
ओके, व्हिटॅमिन सी फूडमध्ये संत्री येते, लिंबू येतो, तुम्ही लिंबू पण खा. लिंबू खाल्ल्याने पण तुमच्या चेहऱ्यावरचे जे पण डाग असतील, वांगावाल्यांचे डाग तर खूप चांगल्या पद्धतीने जात आहेत, पण सेम तोच पॉइंट आहे, लिंबू पाणी नका करून ठेवू. लिंबू पाण्यामध्ये इतकी साखर जाते की लिंबाचं काही सत्वच राहत नाही. सकाळी उठा, कोमट पाण्यामध्ये लिंबू पिळा आणि ते पाणी पिऊन घ्या. कढीपत्ता खा, कढीपत्ता खाणं खूप चांगलं आहे. कढीपत्त्यामुळे सुद्धा तुमच्या चेहऱ्यावरचे जे डाग आहे ते बऱ्यापैकी लवकर कव्हर होतात. ठीक आहे, हे झालं ज्यांना वांगाचे डाग आहे त्यांच्यासाठी. अं, आणखीन एक उपाय सांगते वांगाचे डाग आहे त्यांच्यासाठी. अं, बटाटा खिसायचा आणि तो आईस ट्रे मध्ये टाकायचा, आपल्या बर्फाचा ट्रे असतो ना त्याच्यात, आणि त्याच्यात पाणी घालून टाकायचं आणि तो फ्रीजमध्ये फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचा. आणि तो जो बर्फ असतो तो बर्फ पण त्यांनी जर का वांगाच्या डागावरून फिरवला तर त्यांना खूप चांगला रिझल्ट त्याच्यात मिळतो. ओके, काय झालं? एक मिनिट. रडू तू माझा शहाणा बाळ आहे, रडायचं. माझ्याजवळ. Okay, I am sorry. तर वांगाचा डागाचं झालं. इथे मला कोणीतरी एक मेसेज केलेला आहे आणि तो मेसेज आहे की ओपन पोर्स साठी नेमकं काय आहे. ज्यांना पण ओपन पोर्स आहे त्यांनी सर्वात पहिले एक गोष्ट लक्षात घ्या, ओपन पोर्स तयार का होतात? स्किनवर जास्त प्रमाणात ऑइल जमा झालं किंवा तुमची स्किन ड्राय जरी असेल पण एका मुवमेंटला जर का तुमच्या चेहऱ्यावर ऑइल जमा झालेलं आहे किंवा तुम्ही काहीतरी रिकामे कामं केलेले असतील, कोणीतरी सोडा लावून बघितला असेल चेहऱ्याला, कोणीतरी युट्यूबवरचं काहीतरी लावून बघितलेलं असेल आणि तेव्हा जे तयार होतात ते ओपन पोर्स खूप जबरदस्त तयार होतात. दुसरी गोष्ट आहे की पिंपल असतात ना, ते पिंपल जर हाताने फोडणं केलं तरी पण ओपन पोर्स तयार होतात. आणि मी माझ्या सगळ्या सेशनमध्ये ही गोष्ट डायरेक्टली सांगितलेली आहे आणि मी पुन्हा सांगते, ओपन पोर्सवर कुठलीच क्रीम नाही आहे. ओपन पोर्सवर फक्त बर्फ लावायचा, फक्त आणि फक्त बर्फ. ओपन पोर्स हे फक्त बर्फ लावण्यानेच कमी होणार आहे. तुम्ही दुनिया फिरून या, तुम्ही हजारो काय लाखो रुपये खर्च करून या, तुम्ही शेवटी येणार इथेच आणि मला विचारणार मॅम मी ती क्रीम लावली आणि त्यांनी नाही जात. ओपन पोर्स हे कोणत्याच क्रीमने जात नाही. ओके, ओपन पोर्स फक्त दोन गोष्टींनी जातात. मी मी स्वतः सांगते, मी स्ट्रगल केलेला आहे ओपन पोर्सला. मला खूप पिंपल्स झाल्या होत्या एका एजमध्ये आणि then मी त्या फोडल्या होत्या आणि मला ओपन पोर्स झाले होते. तर मला ते ओपन पोर्स घालायला हार्डली दोन ते अडीच वर्ष लागलेले आहेत महिलांना. ओके, ही गोष्ट आहे I think दोन हजार पंधरा आणि सोळाची.
मला ते ओपन पोर्स जायला दोन हजार एकोणावीस वीस पर्यंत मी वाट बघितलेली आहे. पटकन नाही जात. तुम्ही जर मला म्हणाल मॅम मी दोन महिन्यापासून हे करते, बर्फ लावते, नाही जाणार दोन महिन्यात. तुम्हाला दोन वर्ष कंटिन्यू करायला लागेल. Try try but don't try. तुम्ही काहीच न करण्यापेक्षा ट्राय तरी करा. ओके, दोन ते तीन गोष्टी सांगते ज्यांचे ओपन पोर्स आहे त्यांना, ठीक आहे. सर्वात पहिली गोष्ट, बर्फ लावा चेहऱ्याला. बर्फ लावल्याने ओपन पोर्स कमी होतील. दुसरी महत्वाची गोष्ट, मुलतानी माती घ्यायची, त्याच्यामध्ये ॲलोवेरा जेल टाकायचं, जे रेडीमेड मिळते ना ते, हा ते टाकायचं, त्याच्यात गुलाब पाणी टाकायचं, पेस्ट करायची, चेहऱ्याला लावायची आणि पंधरा मिनिटांनी चेहरा धुवायचा. स्क्रब पासून दूर राहायचं, स्क्रब करायचा नाही, वाफ घ्यायची नाही, अजिबात वाफ नाही घ्यायची. वाफ घेतली की ओपन पोर्स डबल होतात. इव्हन तुम्ही फेशियल करायला पार्लरमध्ये गेले ना तरी पण पार्लरवाल्याला सांगायचं मला वाफ नको देऊ, मला मसाज दे. ओके. परत आणखीन ओपन पोर्सचं हे पण एक रिझन आहे की खूप जणी जेव्हा मेकअप करतात ते त्या मेकअप न धुता झोपतात किंवा तो मेकअप प्रॉपरली त्या काढत नाही किंवा त्या मेकअप काढण्यासाठी ना मेकअप रिमूव्हरचा वापर करतात. मेकअप रिमूव्हरनी पण ओपन पोर्स होण्याचे चान्सेस आहे, कारण की त्याच्यामध्ये खूप प्रमाणामध्ये केमिकल आहे. तर तुम्ही जेव्हा मेकअप रिमूव्ह करतात then try your best की तुम्ही क्लिन्झिंग मिल्कच वापरा. क्लिन्झिंग मिल्क चेहऱ्याला पूर्ण लावा आणि त्याच्यानंतर एका कपडा घेऊन छान तुमचा चेहरा पुसा, तुमच्या ओपन पोर्सला धक्का लागणार नाहीये. ओपन पोर्ससाठी उपाय आहे की तुमचा चेहरा थंडगार ठेवणं, ठीक आहे. आणि ओपन पोर्स ज्यांना आहे व्ही एल सी सीचं टोनर त्यांच्यासाठी वरदान आहे, अगदी छान आहे. व्ही एल सी सीचं टोनर आणा आणि ते टोनर रेग्युलर लावायला सुरुवात करा, तुमचे ओपन पोर्स तुम्हाला मिनिमाइज झालेले दिसतील. खूप चांगला रिझल्ट येतो जर ओपन पोर्सला तुम्ही व्ही एल सी सीचं टोनर लावायला सुरुवात केली तर, ठीक आहे. ओपन पोर्स वाल्यांसाठी आणखीन एक गोष्ट सांगते, रात्री झोपताना कुठलीच नाईट क्रीम लावू नका, डायरेक्ट पतंजलीचा ॲलोवेरा जेल आणा आणि ते रोज रात्री चेहरा धुवून लावा, तुम्हाला रिझल्ट चांगला दिसेल. कारण की ओपन पोर्स वाल्यांना नाईट क्रीम पेक्षा पण जास्त रिझल्ट मॅडमांना खूप आवडतं यार. मला असं वाटतं मॅमला काढू. मी मॅमला ऍक्च्युली तीन चान्स दिले बरं का वृत्त मॅम. मी ती आता मी आता माझी पेशन्स लेवल संपत चालली आहे. मी विचार करते की यार विषय खूप चांगला आहे म्हणून मला कोणाला काढायचं नाहीये. ब्लॅक हेड्स काढण्यासाठी वाफ घ्यावी लागते, हे हा खूप चुकीचा गैरसमज आहे. प्लीज, मी इथे जेवढ्या जणी ब्लॅक हेड्ससाठी वाफ घेत आहेत ना, मी त्यांना एक ते दोन गोष्टी सांगते, ठीक आहे. ब्लॅक हेड्स काढण्याची सर्वात सोपी आणि योग्य पद्धत आहे आणि ती पद्धत सर्वात चांगली ही आहे की तुम्ही ना एका मग घ्या, एका मगामध्ये गरम पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये ना एक टॉवेल सोक करा आणि तो तुमच्या नाकावर ठेवा, फक्त नाकावर. पुन्हा नंतर तो टॉवेल गरम पाण्यात टाका, पुन्हा तो तुमच्या नाकावर ठेवून द्या. ठीक आहे. ही प्रोसेस तुम्ही किमान पाच ते सात मिनिट करा. त्याच्यानंतर तुमच्या नाकाचे जे ब्लॅक हेड्स आहेत ते नरम पडलेले राहणार आहे आणि नंतरून तुम्ही जे ब्लॅक हेड्स आहेत ते काढा. दुसरी महत्वाची गोष्ट की काढण्यासाठी मसूरचं आणि तांदळाचं पीठ एकत्र करा, म्हणजे मसूर आणि तांदूळ एकत्र वाटून घ्या आणि ते जे पीठ आहे ते तुम्ही तुमच्या नाकावर घासा. वृत्ता मॅम, माझा आवाज क्लिअर आहे का?
ब्रेक होतो थोडा थोडा.
पद्धत ब्लॅक हेड्स स्ट्रीप मिळते. ठीक, नाकावर चांगल्या पद्धतीने तुम्ही क्लिन्झिंग मिल्क मसाज करून घ्या. जी स्ट्रीप आहे ती स्ट्रीप लावा आणि ती काढून घ्या. ठीक आहे, तर तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळेल ब्लॅक हेड्स काढण्यासाठी. येस, ओके. माझा आवाज येत आहे का सगळ्यांना? की नेटवर्क आहे, माझा आवाज येत आहे? माझी व्हिडिओ व्यवस्थित दिसत आहे की नाही?
नाही, आवाज पण कमी येतोय.
ब्रेक होतोय मॅम मधून मधून.
ओके, ऍक्च्युली इथे नेटवर्क इश्यू आहे, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम येत आहे. ओके, सो आपली ड्राय स्किन आणि ऑइली स्किनचा हे झालेला आहे, फेस पॅक जो आहे तो झालेला आहे. कॉम्बिनेशन स्किन वाल्यांसाठी खूप छान फेस पॅक आहे. दही घ्यायचं, त्या दह्यामध्ये बेसन पीठ टाकायचं, मिक्स करायचं आणि चेहऱ्याला लावायचं. दहा मिनिटांनी चेहरा चांगला घासून घासून काढायचा. कॉम्बिनेशन स्किन वाल्यांसाठी खूप बेस्ट आहे. आता आपण त्यांच्यासाठी बघूया ज्यांचा चेहरा खूप काळवंडलाय. ठीक आहे, माझा आवाज येत आहे का? व्हिडिओ दिसत आहे का?
हो मॅम.
ओके. आपण ना एक असा विचार करू की काही जणींना ऑइली स्किन आणि ड्राय स्किनचा प्रॉब्लेम नाहीये, स्किन स्ट्रक्चर कुठलंही असू दे, पण माझी स्किन काळवंडलेली आहे हा खूप जणींचा इश्यू आहे. जर तुमची स्किन काळवंडलेली असेल तर तुमच्यासाठी बेस्ट फेस पॅक कुठला? मिल्क ओट्स घ्यायचे, मसाला ओट्स नाही घ्यायचे. मिल्क ओट्स घ्यायचे, मिक्सरमध्ये बारीक करायचे, त्याच्यामध्ये साधं दूध टाकायचं, ते मिक्स करायचं आणि चेहऱ्याला लावायचं. ठीक आहे, आणि दहा मिनिटांनंतर आपले हात छान ओले करायचे आणि पूर्ण चेहरा छान मसाज करायचा पाच एक मिनिटं. हात ओले करत राहायचे, चेहरा मसाज करत राहायचा आणि धुवून टाकायचा. वन टू थ्री वॉश मध्ये तुम्हाला एक दोन तीन तीन वॉश मध्ये तुम्हाला तुमची पूर्ण चेहऱ्याची टॅनिंग
दादा, पूर्ण व्हिडिओ थांबलेला आहे. काहीच नाही दिसत.
माझ्याकडे I think आज नेटवर्क इश्यू आहे. तर मी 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 टॅनिंगसाठी सगळ्यांना फेस पॅक सांगितला, खूप कळालाय सगळ्यांना? ओट्स घ्यायचे, मिल्क ओट्स घ्यायचे, मिक्सरमध्ये बारीक करायचे, वाटीमध्ये ते ओट्स घ्या, त्याच्यामध्ये दूध टाका आणि तो फेस पॅक तुम्ही चेहऱ्याला लावा. दहा ते पंधरा मिनिटांनंतर तो किमान तीन ते चार मिनिट तुम्ही चांगला चेहरा घासून काढा हात ओले करून करून, तुमची टॅनिंग जी आहे ती टॅनिंग पूर्ण गेलेली राहणार आहे. बाकी मी इथे स्पष्ट शब्दांमध्ये जर सांगायला गेली तर मी पुन्हा तुम्हाला हेच स्टेटमेंट देईल आणि ते स्टेटमेंट हेच आहे की कुठल्याच फेस पॅकने परमनंटली इलाज होत नाही.
मी क्लिअर आन्सर देते. याचा अर्थ हा पण नाही की तुम्हाला डॉक्टरकडच्या मलम, डॉक्टरकडचे ट्यूब्स त्यांनी फरक पडणार आहे. नाही, तुम्हाला एक परफेक्ट डाएट घेणं खूप गरजेचं आहे. आहारामध्ये आवळ्याचा समावेश ठेवा, संत्री खा, लिंबू खा, तेल कमी खा. तुम्हाला ह्या तीन ते चार गोष्टी, रोजचं एक फळ खायचं आणि ते ना सीझनल फ्रूट पाहिजे. पपई खा, पपईमध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण पण चांगलं आहे, आयर्न खूप चांगलं आहे. ज्या आपण महिला रेग्युलर पपई खातात, तुम्ही विचार नाही करू शकणार, तुमचं वजन नियंत्रित राहते, तुमचे केस चांगले राहतात आणि सर्वात महत्वाची गोष्ट, तुमचे हे जे चिक्स असतात ना, तर हे ग्लो होतात. तुम्ही खूप ठिकाणी असे बघत असाल की चिक्स खूप जणींचे ग्लो करत असतात आणि हे चिक्स ग्लो फक्त पपईनेच होतात. ओके, नॅचरल ग्लो हा पपईमुळे येत असतो. सो प्लीज तुम्ही तुमच्या आहारामध्ये दोन तीन दिवस आड पपईचा समावेश करा. पपई हे सर्वात स्वस्त मिळणारं फळ आहे. पेरू खायला विसरायचं नाही. पेरूमुळे तुमच्या चेहऱ्याचं फॅट कमी होते, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. डझंट मॅटर की तुमच्या बॉडीवरचं फॅट कमी होत आहे की नाही होते, पण तुम्ही पेरू खायला सुरुवात करा, तुमच्या चेहऱ्यावरचं फॅट जे आहे ते खूप चांगल्या पद्धतीने कमी होईल. फेस पॅक असे पण आहेत जे मार्केटमध्ये मिळतात. मला उपटनचा फेस पॅक जाम आवडतो. मी माझ्या भरपूर सेशनमध्ये तो तुम्हाला डबी दाखवलेली पण आहे. मी उपटनचा फेस पॅक जास्त करून यूज करते. मला बाहेरचा जो रेडीमेड मिळणाऱ्यांमध्ये उपटनचा एक फेस पॅक आहे, ऑर्गॅनिकचा एक फेस पॅक आहे, हे दोन फेस पॅक माझे खूप आवडते. बाकीचे फेस पॅक खूप चांगल्या पद्धतीने चेहऱ्याची बँड वाजवतात, मी ते अजिबात लावत नाही. मला कधी चेहऱ्यावर पिंपल येऊ की ना येऊ, जर मी कुठला अनोळखा फेस पॅक माझ्या चेहऱ्यावर लावला तर मला ती पिंपल रेग्युलर सांगत असते की हा, तू हा फेस पॅक लावलेला आहे. सो फेस पॅक जास्त करून मी घरचे वापरते. फेस पॅक एकदा आणि दोनदा लावल्याने तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही, पण जर एखादा फेस पॅक तुम्ही दोन ते तीन महिने कंटिन्यू केला, then trust me, तुम्हाला अनबिलिव्हेबल असे चेंजेस दिसून येतील. ज्यांना पिगमिटेशन्स आहेत त्यांनी फेस पॅक लावला तर त्यांचे ऐंशी टक्के पिगमिटेशन्स म्हणजे वांगाचे डाग हे ऐंशी टक्के फेस पॅकनी कमी होतील आणि वीस टक्के त्यांनी आहारामध्ये व्हिटॅमिन सी घ्यायला सुरुवात केली की कमी होतात. ठीक आहे. सो सिम्पल साध्या शब्दांमध्ये सांगते की फेस पॅक हा आज का आज देख लो, कल का कल देखेंगे वाला सीन आहे. आज लावून घ्या, आज तुम्ही भारी दिसाल, मग उद्या पुन्हा भारी दिसण्यासाठी पुन्हा आपल्याला फेस पॅक लावायचाच आहे. फेस पॅकमुळे सुरकुत्या कमी पडतात. ठीक आहे. माझ्या फेसवर आपल्याला बरेच असे हे आलेले आहेत. माझ्या फेसवर पिंपल नाहीये, बट फेस फॅट खूप आहे. ज्यांच्या पण चेहऱ्यावर फेस फॅट आहे, मी ही गोष्ट नेहमी सांगितलेली आहे, प्लीज चिंगम चावून चावून खा.
तुमचा चेहरा पटकन बारीक होईल. चिंगम चावून चावून खा, पेरू खा. आमच्या वृत्ता मॅम बघा अजून पण चिंगम खाताना दिसतात. मी एक वर्ष झाले वृत्ता मॅमला रोज सेशन मध्ये बघेल तर मॅम चिंगम खात असतात. आणि ऍक्च्युली पहिले वृत्ता मॅमचा चेहरा एकदम गोल होता आणि आता त्यांची जॉलाईन जी आहे ती तयार झालेली आहे. खरंच चिंगम खाल्ल्याने तुमच्या चेहऱ्याची जॉलाईन तयार होते. पेरू खा, कोमट पाणी पिण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, तुम्ही जेवढं कोमट पाणी प्यायचा प्रयत्न कराल तितका तुमच्या चेहऱ्यावरचे फॅट्स जे आहेत ते खूप पटकन कमी होतात. आणि ते असं म्हणतात ना की हा तुम्ही काय खात आहात ते खूप मॅटर करते, तेवढंच तुम्ही झोपत कसे आहात ते मॅटर करते. ज्या महिला दुपारी झोपतात त्यांचा चेहरा हा फॅटी दिसतो आणि ज्या महिला दुपारी झोपत नाही त्यांचा चेहरा हा स्लिम दिसतो. सिम्पल, याच्यासाठी कुठलाच पैसा लावण्याची गरज नाहीये. आपल्या छोट्या छोट्या सवयी बदला, तुम्हाला खूप चेंजेस दिसतील. माझ्या चेहऱ्यावर ओठांच्या खाली ब्लॅक झालेला आहे, याला हार्मोन इम्बॅलन्स होणं म्हणतात मॅम. तुम्हाला पीसीओडी किंवा पीसीओएस या दोन गोष्टींपैकी काहीतरी एक सिम्पटम आहे, म्हणून फक्त तुमचा ओठांच्या खाली जे आहे तर ते ब्लॅक झाले किंवा होऊ शकते तुम्हाला व्हिटॅमिन बी ट्वेल्व ची कमी आहे. बी ट्वेल्व ची कमी झाल्याने सुद्धा ओठांच्या खाली काळं पडायला सुरुवात होते. सर्वात पहिले बी ट्वेल्व ची जर कमी असेल तर तुम्ही बी ट्वेल्व ज्याच्यामध्ये आहे तर तो तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करा. आणि दुसरी सर्वात चांगली आणि महत्वाची एकदम सोपी गोष्ट मी तुम्हाला सांगते, ज्यांच्या पण इथे ओठांच्या खाली असं एक काळा पॅच पडलेला आहे किंवा नाकाच्या इथे असे काळे पॅच पडलेले आहेत, त्यांनी ओट्सचा पॅक लावायला सुरुवात करून टाका. ओट्सचा पॅक रोज नका लावू, दोन तीन दिवसातून लावा, एक दिवस आड लावला तरी पण चालेल. ठीक आहे. आणि ज्या मॅमनी मला हे याच्या खाली ओठांच्या खाली काळं झालेलं आहे तर त्या मॅमनी प्लीज मला मेसेज करा, मी त्यांना एक रेडीमेड फेस पॅक आहे तो पण मी त्यांना नक्की सजेस्ट करेल. फेसवर बारीक केस आहे, ज्यांच्या चेहऱ्यावर बारीक केस आहे मी त्यांना अगदी सोप्या शब्दात सांगते की आपलं वय पिठांनी केस काढण्याचं निघून गेलंय, ते लहान बाळावरच अप्लाय होते. हा, एखाद्या पिठा लावलं की ते लहान बाळाचे केस निघतात, तर ते दोन महिन्याच्या आत लावलं तरच निघतात. आणि आता जर तुमच्या चेहऱ्यावर केस आले असतील तर तुमच्या चेहऱ्याला रिका व्हॅक्स करा, R I C double A Rica. Rica wax केल्याने केस चांगले मुळापासून निघतात, केसांना पोर्स, चेहऱ्याला पोर्स येत नाही. आणि दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट की जेव्हा पण तुम्ही रिका वॅक्स करतात तर तुमचे पुढचे येणारे केस हे पाच सहा महिन्यांनंतर येतात. ओके, आजचा आपलं सेशन आपण इथे संपवूया, कारण की दुसऱ्या लेक्चर मधून ऑलरेडी मेसेजेस यायला सुरुवात झालेली आहे. सेशन कसं वाटलं मला नक्की सांगा. मी उद्या तुमच्यासाठी पुन्हा नवीन विषय घेऊन येत आहे. आणि हो, शेअर मार्केटचे क्लासेस उद्यापासून चालू होत आहे. ज्यांना पण शेअर मार्केटला ऍडमिशन घ्यायचंय, ज्यांना घर बसल्या पैसे कमवायचे आहेत आणि ज्यांना भीती वाटते ना की मॅम शेअर मार्केटमध्ये फक्त लॉस होतो, त्यांनी मला एकदा कॉल नक्की करा, मी त्यांना नक्की त्या गोष्टी एक्सप्लेन करेल. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये शेअर मार्केटचा कोर्स आहे आणि तुम्ही फी दोन टप्प्यांमध्ये पण भरू शकतात, या महिन्यात आणि पुढच्या महिन्यात पण. हंड्रेड पर्सेंट तुमची कमाई याच्यामध्ये चालू होणार आहे. ज्यांनाही ऍडमिशन घ्यायचंय त्यांनी मला कॉल करा किंवा मेसेज करा. Okay, bye.